ठाणे शहर हे कलेचा, संस्कृतीचा व परंपरा जपणारं शहर म्हणून ठाण्याला ओळखलं जातं. याच ठाण्यामध्ये घंटाळी मैदान या ठिकाणी भव्य प्रदर्शन सुरू आहे. गृह उपयोगी वस्तू किंवा वेगवेगळ्या कपडे असतील, अशी वेगवेगळी त्या ठिकाणी वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो प्रस्तुत ठाणे चित्रोत्सव, तर या ठिकाणी ते दहा ते वीस एप्रिल असे हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. उद्घाटक ब बघाल तर प्रसिद्ध सिनेतारिका आदिती सारंगधर या आहेत. त्याचप्रमाणे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे तुमच्या सेवेमध्ये हजर आहेत. खूप छान छान गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत, तर नक्कीच त्या गोष्टींचा एकाच छताखाली त्या ठिकाणी तुम्हाला वस्तू खरेदी करता येणार आहेत. खूप वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव निशिकांत शेवाळे. अं, मी घेऊन आलो तुमच्यासाठी लेदरच्या बॅग्स आहे आपल्याकडे. अं, तुम्ही बघू शकता की स्लिंग्समध्ये ती दोन ते तीन अं, प्रत्येक बॅग्समध्ये दोन ते तीन कलर ऑप्शन येणार आणि प्युअर लेदरच्या बॅग्स आहेत. याचं पील ऑफ वगैरे होत नाही असं आणि सगळे नवीन कलेक्शन आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे शोल्डर बॅग्स आहेत. शोल्डर बॅग्समध्ये पण बरेचसं कलेक्शन आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये चार खवणे असे क्वालिटी चेक करू शकता. टी आर पीचे रनर आहेत आणि ह्याचं पील ऑफचे टवके वगैरे निघणार नाही. प्रत्येकाला आपण सॅम्पल पीस लावतो असं.
स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे पंधराशे, त्याच्यानंतर हजार, अशी हजारची पण आहे. सुरुवातीतून हजार ते पाच हजार पर्यंत आपल्याकडे बॅग्स आहेत लेदरच्या. आणि हँडक्राफ्टेडमध्ये हँडक्राफ्टेडमध्ये आपल्याकडे शांतिनिकेतनमध्ये स्पेशल आहे बरं.
शांतिनिकेतन.
हा, हे वर्षानुवर्ष बॅग चालतात, तसे तशा राहतात असं सगळं.
आणि वॉशेबल वगैरे?
काय म्हणतात ना?
वॉशेबल आहेत ना?
नाही नाही वॉशेबल नाही. लेदरच्या बॅग्स आहेत, या वॉशेबल नसतात, पण हे पाण्याने खराब होत नाही ऑलमोस्ट.
अच्छा, मग त्या साफ अच्छा, आणि मग साफ करायच्या म्हटलं तर?
म्हणजे अं, साफ करायचं असेल ना तर मॅम असं शू शायनर भेटतो बघा. हे असं शू शायनर असतो तो, त्याच्यावरती आपण असं हे केलं ना तर ते पॉलिश होऊन जातं आणि त्याचं लाईफ पण वाढतं, असं सगळं असतं. आणि तुम्ही ऑर्डर करण्यासाठी मला व्हॉट्सअप करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे nine eight six seven nine seven nine seven eight. नमस्कार.
नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान छान पर्स त्यांच्याकडे आहे. डिझाईन देखील खूप छान छान आहेत आणि रिझनेबल रेट या ठिकाणी आहे. हजारपासून स्टार्टिंग आहे. खूप छान या पर्स आहेत. पर्सवरती शाईन आहे. तर नक्कीच या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा आणि या ठिकाणी तुम्ही छान अशी खरेदी करा.
हॅलो, माझं नाव तृप्ती दहीवाले आणि माझं ब्रँड नेम आहे वल्लभा. हे तुम्हाला इकडे, हा, तुम्हाला आपल्याकडे पूर्ण युनिक कलेक्शन बघायला मिळेल.
वल्लभ.
हे सगळं वन ग्रॅममध्ये अं, आपले जुने दागिने असतात ते सगळे दागिन्यांमध्ये आहे. इकडे सगळं तुम्हाला चिंचपेटी, तन्मणी ह्याचं युनिक कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. हे आता सध्या वेडिंगसाठी थोडेसे ट्रेंडिंग नेकलेसेस आहेत.
आणि अं, ह्याची प्राइस काय आहे?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज थाउजंड पासून आहे. थाउजंड पासून.
थाउजंड पासून. आणि हे जे वरचे दागिने आहेत ते?
नेकलेस मध्ये आहेत. इकडे पण थाउजंड. बेसिकली ना क्वालिटी वाईज आणि ह्याच्यामध्ये साधारणतः तुम्हाला थाउजंड स्टार्टिंग. इयरिंग्स मध्ये हंड्रेड पासूनचे इयरिंग्स आहेत.
आणि हे जे समोर दागिने आहेत ते?
इथे आहे अं, हे सगळे, हे बघा, आपले जुने पारंपरिक दागिने असतात ना, ही बोरमाळाचा जो प्रकार असतो ना, त्यामध्ये थोडस युनिक डिझाईन आहे हे.
ह्या दागिन्याचं नाव काय आहे?
हे सगळे साऊथच्या ह्याच्यामध्ये.
हे हा वाला खूपच युनिक आहे.
हा हा पीस पण एक खूप वेगळा आहे.
हा, ते खूपच वेगळं आहे आणि खूप छान आहे.
हे बघा. हे.
मस्त आहे. आता लग्न सराई वगैरे सुरू होत आहे तर खूपच छान, मस्त.
सराईसाठी हो, वेगळं कलेक्शन आहे एकदम.
याची काय प्राइस आहे?
हा साडेतीन हजाराचा आहे. साडेतीन हजाराचा आहे.
साडेतीन हजाराचा पण आहे. क्वालिटी खूप छान आहे.
क्वालिटी आहे आणि लुक आहे ह्याचा.
मस्त आणि युनिक पण खूप.
पण हेच आता इथे आहे साडेतीन हजार, हे तुम्ही दुकानांमध्ये किंवा मॉलमध्ये घेणार ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला hundred percent five hundred or more than दॅटचा difference hundred percent असणार.
येस.
आपलं रेंज क्वालिटी वाईज आणि पीस वाईज थोडी रेंज मध्ये कमी फरक आहेच त्याच्यामध्ये.
हा, खूप छान आहे.
हे
वाव, हे पण खूपच छान आहे.
हे सगळे अमेरिकन डायमंड मध्ये. आता हे पण स- आपलं साऊथच प्रकार सारखे आहेत हे.
डिझाईन खूप छान.
डिझाईन्स युनिक माझं ऍक्च्युली.
हा पण समोसा छान आहे.
हा, हे हे टेम्पल मध्ये.
वाव, हा वाला हार दाखवा ना, ओप म्हणजे हे करून.
हा माझा आता लास्ट पीस राहिलाय.
हा,
खूप छान रिस्पॉन्स आला ह्या पीसला पण.
म्हणजे वन साइड वगैरे यासाठी खूप छान दिसेल.
हा, हे विथ इयरिंग आहे. हे बघा, हे असं इयरिंग आहे त्याचं.
अच्छा.
आणि हे कसं साडीवरती आणि ड्रेसेस वरती एक पीस घातला तरी युनिक लुक येतो त्याचा.
Yes yes, one piece. हा, म्हणजे साडी वन साइड वगैरे घेतल्यानंतर पण खूप छान दिसेल.
खूप छान. येस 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 येस, सुंदर आहे.
म्हणजे दुसरी कोणती ज्वेलरी घालायची गरज पण नाहीये. याची काय प्राइस आहे?
हा एकोणीसशेचा आहे.
एकोणीसशे.
एकोणीसशे.
छान आहे पण तो, म्हणजे लेयर्स, टू लेयर्स आहे ना?
हा टू लेअर आहे आणि हे हे इयरिंग्ज आहेत त्याचे. आणि हे जे स्टोन आहेत ना, हे प्लास्टिक स्टोन नाही आहेत, हे ग्लास बीड्स आहेत. सो त्याच्यामुळे त्याची रेंज थोडीशी जास्त आहे. पण प्लास्टिक असेल तर त्याचा लुक टोटली वेगळा येतो, ह्याचा लुक वेगळा येतो.
ओके. आणि समोरचे ज्या इयरिंग्स आहेत ह्या समोरच्या मोत्यांमध्ये,
हे सगळे, हा, हे मोत्यांमध्ये, ह्याच्यामध्ये हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. हे असे अमेरिकन डायमंड्स वगैरे घेतले तर वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
याला काय म्हणतात, म्हणजे बुगडी टाईप मध्ये ना?
हे बुगडी आणि कानातले, बुगडी आणि कानातले दोन्ही.
हा, ते छोटे छोटे पण खूप.
हे पण रेग्युलर यूज साठीचे कानातले आहेत.
हा दुल्हन सेट म्हटलं तरी चालेल.
हो,
खूप छान
हे साऊथ पॅटर्नचे मंगळसूत्र आहेत. हे एक नवीन पॅटर्न आहेत सध्या.
आहे.
हे विथ इयरिंग येतात.
लॉंग आहे, लॉंग आहे.
अं, ह्याला तुम्हाला जशी लेंथ हवी तशी करू शकतो आपण.
अच्छा, आणि इयरिंग्स वगैरे?
शॉर्ट विथ इयरिंग आहे six fifty seven fifty.
okay. तो वरचा सेट दाखवा ना.
हा हा एक छान, हे हा खूप जास्त ट्रेंडिंग आहे हे पीस.
हा, तो त्या ट्रेंडिंग आहे ना? येस,
हा दुल्हन कॉम्बो सेट आहे. ह्याच्यामध्ये अजून एक ऑप्शन आहे.
खूप छान दिसतोय.
हे नऊवारी पासून तुमच्या रेग्युलर साडीवरती, घागरा, सगळ्यावरती हे पीस, एकच पीस पण सगळ्यावरती जाऊ शकतो. आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशनचं पण असं नाही, ब्ल्यू वर घाला, येलो वर घाला, कशावरती पण घालू शकता.
खूप छान लुक देणार. याचं काय प्राइस आहे?
हा सहा हजाराचा आहे.
अच्छा, आणि तुमची ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे वगैरे
अं, हा, ऑनलाईन माझं आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. नंबर सांगते मी, nine double six five double one three four one nine.
तुमचा नंबर सांगा. Thank you.
हे सगळं असं मोत्यांच्या झुमक्यांचं कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
Design पण खूप छान आहे. हे जराशी वेगळी डिझाईन वाटते मला.
हे वेगळं आहे. हे मोर आणि खाली झुमका असं येणार.
हा, आणि याची प्राइस काय आहे?
हा वाला जो आहे हा फाय फिफ्टीचा आहे.
फाय फिफ्टीचा.
हा, सगळे वेगळे.
म्हणजे वेगवेगळे रेट आहेत का?
साडेतीनशे पासून ह्याच्यामध्ये हजार बाराशे पर्यंतचे रेंज आहेत.
अच्छा, ह्या समोरच्या पण माळा आहेत ना?
हा,
याच्यामध्ये पण आहेत भरपूर. हे आहेत ते काय वेल आहेत का?
अ, इथे खाली हे जे आहे ते पैंजण आहे गोल्डन.
हे पेन्सिल?
आता नऊवारीमध्ये पूर्ण गोल्डनचा गेटअप करायचा एक ट्रेंड आहे आणि त्याच्यामध्ये सप्तपदीमध्ये वगैरे जेव्हा अ, जे हे शूट करतात ना, तेव्हा अ, हे पैंजणचा एक जो लुक येतो ना तो खूप वेगळा येतो.
हा. हा, अच्छा, खूप ट्रेंडिंग आहे म्हणजे.
सो माझ्याकडे नवरीच्या ह्याच्यासाठी मग हे पैंजण खूप ट्रेंडिंग मध्ये आहे.
येस, ज्वेलरी खरंच त्यांच्याकडे खूप छान आहे. घंटाळी मैदान या ठिकाणी हे प्रदर्शन चालू आहे, त्यामुळे या स्टॉलला नक्कीच भेट द्या. स्टॉलचा नंबर काय मॅम?
स्टॉल नंबर माझा चौतीस आहे.
चौतीस ना?
तुम्हाला युनिक कलेक्शन नक्की बघायला मिळतील सगळे पीस.
तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. खूप छान छान असं कलेक्शन घेऊन आले आहेत मॅम. नमस्कार.
माझं नाव दीपाली, माझ्या स्टॉलचं नाव वल्लारी डेनिम आणि माझा स्टॉल नंबर आहे बावीस. माझ्याकडे जनरली डेनिम कलेक्शन आहे. डेनिम मध्ये नवीन नवीन व्हरायटीज आहेत, कलर पण आहे. हे लहान मुलांमध्ये आहेत. हे लहान मुलांमध्ये व्हरायटी आहेत. अठरा नंबर, सोळा नंबर पासून ते अगदी छत्तीस नंबर पर्यंतची व्हरायटी भेटेल तुम्हाला. सगळे सेम सिमिलर पॅटर्न नाही, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये मिळेल.
वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये
हे असे जॅकेट्स, हे मुलांसाठी शर्ट, हे लहान मुलांसाठी शर्ट आहेत.
मुलांमध्ये पण आहेत. अच्छा, साईज वगैरे लहान मुलांचे?
हे एक एक वर्ष म्हणजे सहा महिन्यापासून ते अगदी दहा वर्षाच्या मुलांपर्यंत आणि मोठ्यांसाठी पण शर्ट आहे. हे लहान मुलींसाठी आहे, श्रग आहे आणि आतमध्ये हे अटॅच आहे. हे सिंगल वन पीस सारखं तुम्ही लहान मुली घालू शकता.
खूप छान आहे.
हे बावीस नंबर आहे, म्हणजे जनरली दोन अडीच वर्षाच्या मुलीसाठी होईल. हे जेंट्स साठी शर्ट आहे.
काय प्राइस आहे टी शर्टची?
शर्ट आठशेच आहे, टी शर्ट पण आठशेच आहे, मोठी साईज नऊशेची आहे. हे असे वन पीस आहेत. हे सगळे कुर्तीज लागलेले आहेत. हे सगळे कुर्तीज आहेत.
ते पण ह्याच्यात ओके, डेनिम मध्येच आहे ते पण.
हा, हे सगळे हजार अकराशे पासून स्टार्ट आहे तेराशे पर्यंत.
अकरा अकराशे ते.
साईज वाईज प्राइस आहे. तुम्ही काय साईज. अच्छा, डेनिम मध्ये असे कलर तुम्हाला कुठेच भेटणार नाहीत. हे आमच्याकडेच आहेत.
हा, तेच मला जरासं वेगळं दिसलं म्हणून.
हे बघा, हे बॉटल ग्रीन कलर आहे, हा ग्रे कलर आहे, हा शॅडो ग्रीन कलर आहे, तो मिलिटरी ग्रीन कलर आहे, हा पण वन पीसच आहे.
हे थोडं झा- जाड जॅकेट टाईप आहे. हे थ्री इन वन आहे. तुम्ही ऍज अ वन पीस घाला, शॉर्ट टॉप सारखं घाला किंवा टॉप सारखं घाला. हे डंगरी आहे, हे डंगरी पॅटर्न आहे.
एक डंगरी खूप छान आहे, त्याचं डिझाईन.
हा, हे फ्रॉक डंगरी आहे.
येस, काय प्राइस आहे त्याची डंगरीची?
हे बघा, फ्रॉक डंगरी आहे. हे बघ, अकराशे बाराशे.
अकराशे.
लहान मुलींसाठी पण आहे. छोट्या म्हणजे ही सोळा म- म्हणजे सहा महि- वर- महिन्यापासूनची ते अगदी थ्री एक्सेल पर्यंत आहे.
लहान मुलींसाठी पण आहे.
हे असे वन पीस.
अच्छा, म्हणजे तुम्ही अं, यांच्याकडे डंगरी सहा महिन्यापासून
हा, अशातली डंगरी माझ्याकडे सहा महिन्याच्या मुलीपासून ते अगदी थ्री एक्सेल पर्यंत भेटेल.
छान आहे डंगरी.
हा, असे डंगरी आहेत. टी शर्ट वेगळं आहे, टी शर्ट याच्या सोबत नाहीये.
येस, अच्छा, म्हणजे सेपरेट आहे.
टी शर्ट वेगळं आहे, पण तुम्ही हा तुम्हाला जो पाहिजे तो टी शर्ट, तो ज्या कलरचा पाहिजे तो तुम्ही घालू शकता.
येस, डिझाईन खूप छान आहे आणि आपण कपडा पण या ठिकाणी बघूयात. वाव, खिसा पण आहे याला, पॉकेट पण आहे.
येस, बिना पॉकेट माझ्याकडे कुर्ती नाहीये, सगळ्याला पॉकेट आहे.
Yes yes yes, पॉकेट देखील आहे याच्यामध्ये.
एखाद दुसरीच कुर्ती असेल की जिला पॉकेट नाहीये, बाकी सगळ्याला पॉकेट आहे.
Yes, आणि डिझाईन पण खूप छान आहे गळ्याची वगैरे पण. आपण अं, याला ब्रश वगैरे लावू शकतो का की फक्त मशीन मध्ये?
हा, तुम्ही वॉशिंग मशीन मध्ये आता हे कलर वाले आहेत ना, ह्याला दोन वॉश सेपरेट करायचे, दोन वॉश सेपरेट करायचे. त्याच्यानंतर तुम्ही कलर कसे पण मशीन मध्ये धुवा, असेच धुवा, कसे पण धुवा. ब्रश लावायची पण गरज नाही. असे पण हे हाताने नुसतं धुतलं तरी ह्याच्यावरती डस्ट राहत नाही, हे सगळं क्लीन होऊन जातं. गरमीचा इश्यू नाही, थंडीचा इश्यू नाही. गरमी आपण मुंबईसारख्या शहरामध्ये डेनिम घालून तुम्ही जनरली हा डेनिम घालून तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता.
हा वाला ओपन करून दाखवा.
हे वन पीस आहे मॅडम.
वन पीस आहे.
हा वन पीस आहे.
हो, मला डिझाईन आवडली त्याची गळ्याची.
हा फ्रॉक पॅटर्न आहे. हा फ्रॉक पॅटर्न आहे.
वाव, हा कितीला आहे? खूप छान आहे, आवडला मला.
हा बाराशे पासून चौदाशे पर्यंतच आहे. ह्याच्यामध्ये एम पासून साईज आहे थ्री एक्सेल पर्यंत.
एम पासून. आणि प्राइस काय बोलला त्याची?
बाराशे पासून चौदाशे पर्यंत.
ओके,
एम घेतलात बाराशे, एल घेतलात तेराशे, एक्सेल डबल एक्सेल घेतलात तेराशे, त्याच्या पुढची साईज चौदाशे.
खूप छान आहे हा, मस्त आहे. त्याची गळ्याची डिझाईन मेन म्हणजे ही खूप छान मला आवडली ही
हा, हे पण डिझाईन युनिक पण छान आहे. व्ही नेक, पाच कोणी नेक आहे.
डिझाईन युनिक, मस्त, खूप छान आहे.
डल शेड वाटेल पण घातल्यावरती ह्याचा लुक खूप छान येतं.
येस, घातल्यावर तो खूपच छान दिसणार आहे, उठून दिसणार आहे. मेन म्हणजे पॉकेट आहे त्याला पण दोन या साईडला.
येस, हा ह्याच्या घातल्यावरती लुक खूप छान येतो.
येस,
ह्याच्या हाताला डिझाईन आहे इथे
हा या फॅन्सी.
फॅन्सी आणि खूप सुंदर पीस आहे. खूप छान एकदम अं, घातल्यावरती याचं खूप हे इफेक्ट.
येस, आता समर वेकेशन चालू होतील तर फिरण्यासाठी नक्कीच.
हे मी एक तुम्हाला दुसरा एक कलर दाखवते, चॉकलेटी ब्राऊन शेड.
डेनिम मध्ये पण कलर येतात, मी पहिल्यांदाच बघितला. खूप छान छान कलर आहे त्यांच्याकडे, मस्त. हा पण खूप छान आहे. याची पण प्राइस सेम.
हा, सेम. हे ग्रे कलर आहे.
आता हे बघून मला असं झालं मी कोणता घेऊ.
कुठचाही घ्या.
खूप छान आहेत, मस्त आहेत. कलर कॉम्बिनेशन म्हणजे कलर पण खूप छान आहेत तुमच्याकडे.
Thank you. डेनिमच्या नावाने तुम्ही ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता. ऑनलाईनसाठी माझा नंबर आहे nine three two six five seven eight nine nine four, nine three two six five seven eight nine nine four ह्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला जे पण पाहिजे असेल ते भेटेल. आणि ज- लवकरच आम्ही इन्स्टा आणि सगळं ऑनलाईन अजून पण मार्केटमध्ये येणारच आहोत, तेव्हाची डिटेल मी तेव्हा देईन.
Thank you.
Welcome.
नक्कीच तुम्हाला जर का ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, कारण खूप छान आहे त्यांच्याकडे. अं, हे जे समोर तुम्ही बघत आहात डिनिम, डिनिमच ना, डेनिम, डेनिमची या ठिकाणी तुम्ही कुर्तीज वगैरे बघू शकता.
डेनिम.
अगदी लहान मुलांपासून त्यांच्याकडे ते मोठ्या माणसांपर्यंत या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता आणि घरपोच सेवा ते देणार आहेत, बरोबर ना? येस. नमस्कार ताई.
हॅलो, माझं नाव मनाली अवघडे. माझ्याकडे आर्च होजियरी म्हणून आमचं शॉप आहे. माझ्याकडे सर्व लहान मुलांचे होजियरी कॉटन कपडे आहेत. आपल्या लेडीजसाठी इनर्स आहेत, सर्व कॉटन मध्ये आहेत. गाऊन स्लीव्स आहेत, डिवायडर आहेत, लहान मुलांच्या ड्रेस स्लीव्स, बनियान, पॅन्टीज सर्व कॉटन मध्ये आहेत आमच्याजवळ.
अच्छा, आणि साईज वगैरे?
सायझेस तुम्हाला प्रत्येक एज वाईज मिळतील. दीड वर्षापासून आहेत आमच्याजवळ.
अच्छा, दीड वर्षापासून.
हो.
आणि प्राइस काय?
प्राइस सगळ्याचे वेगवेगळे. असे डिवायडर्स घ्याल तुम्ही, हे साडीमध्ये मोस्टली यूज होतात, वन सेव्हन्टीला आहेत. शॉर्ट गाऊन्स आहेत, उन्हाळ्यासाठी स्पेशल आहेत त्या. त्या फोर हंड्रेडला आहेत.
हा, त्याची काय प्राइस आहे? फोर हंड्रेड ला. आणि छोट्या मुलांसाठी जे आहे ते बनियन वगैरे
पॅन्टीज, ड्रेस स्लिप्स आहेत त्या तीनशेला चार आहेत बनियान.
तीनशे ला चार,
हो, आणि ड्रेस स्लिप्स मिळतील लहान मुलींच्या, ह्या तीनशेला तीन आहेत. पॅन्टीज आहेत, बेबी पॅन्टीज तीनशेला सहा आहेत या.
तीनशे ला सहा आहे,
हो, सहा. आणि आपल्या लेडीज पॅन्टीज पण आहेत, त्या पण तीनशेला तीन येतील.
तीनशे ला तीन.
हो, आणि असे लहान मुलांचे डायपर वगैरे कॉटन्स मध्ये आहेत, डायपर सेट आहे.
डायपर सेट कितीला आहे?
तो वन ट्वेंटीला आहे.
वन ट्वेंटी ला.
हो.
किती त्याच्यामध्ये?
पॅन्ट आपली डायपर सेट सहा पीसेस येतील तुम्हाला तीनशेला.
सहा पीस, तीनशे.
हो, सर्व कॉटन.
तुमचा स्टॉल नंबर काय आहे?
Forty six.
Forty six.
हो.
तर नक्कीच या स्टॉलला देखील तुम्ही व्हिजिट करा, कारण तीनशे ला चार, तीनशे ला सहा असेच या ठिकाणी त्यांनी एक्झिबिशन भरवलेलं आहे.
हो, उत्तम आणि उन्हाळ्यासाठी खूप छान प्रोडक्ट आहेत.
या ठिकाणी खूप छान छान कॉटनचे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. बनियन्स आहेत, पॅन्टी वगैरे, डायपर्स वगैरे छोट्या मुलांसाठी, अगदी छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत, बरोबर?
हो हो हो.
तर नक्कीच या स्टॉलला देखील तुम्ही व्हिजिट करा. Thank you.
Thank you.